नमस्कार मैत्रिणींनो, Sandhya Cookings चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवते आंब्याचा आमरस. त्यासाठी मी हा एक तोतापुरी Amba घेतलेला आहे. हा आता कापते आणि आमरस करते. आता Amba कापून घेतलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने असा मिक्सरमध्ये काढून घ्यायचा. या पद्धतीने दुसरी फोड अशी कापून घेते त्याच पद्धतीने. जास्त पिकलेला आहे म्हणजे आमरस त्याचा गोड होईल. या पद्धतीने सर्वच Amba असा काढून घेते. त्यामध्ये साखर टाकते. त्याला मिक्सर लावते. मिक्सरचं झाकण बंद करून हे वाटून हा माझा आमरस झालेला आहे तयार. आता यात वाटीमध्ये काढून असा वाटीत काढून असं सर्व करावा. यामध्ये वाटताना ना दोन वेलच्या कुटून टाकायच्या, म्हणजे आणखी आमरसाची चव वाढते, छान चविष्ट लागतो आमरस. माझ्या पद्धतीने तुम्ही आमरस असं करा, मग घरच्यांना खाऊ घाला, घरचे फार खुश होतील. फार सुंदर आणि टेस्टी झालेला आहे आमरस. तो तुम्ही असा नुसताही खाऊ शकता किंवा चपातीबरोबर पुरीबरोबर खाऊ शकता. Sandhya Cookings चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय कमेंट असेल कमेंट करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.